तर नमस्कार, माझं नाव राज काचुर्डे. तर उघडे डोळे बघा नीट आपण न्यूज चॅनल बघतोय. तर तुम्ही पाहू शकता, खूप पर्यटक इथं फिरायला आलेले आहेत. अजून त्या देखील काही पर्यटक असे पाहुण्याची मजा घेतात आहे आणि सहकार्य करतात ते वरून भाऊ. आणि आता आपण पर्यटकांना विचारू, त्यांना काय वाटतं इथं ठोंबरेवाडी डॅम. तर तुम्हाला कसं वाटतं, हा डॅम एवढा भरलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटत आहे. इकडे आलेलो आहे, परिसर खूप उत्कृष्ट दिसत आहे.
तर तुम्हाला आम्ही पर्यटक दाखवतो कसे पावतात ते, आनंद घेतात ते पावण्याचा. तर तुम्ही पाहू शकता, तर तो एक डॉल्फिन सारखा बघतोय. तर अजून एकाला विचारू. तो नाव काय बाळा?
चिंतन सुतार.
चिंतन सुतार. तू कुठं राहणार? तर तुम्हाला काय सूचना बिचना देतात का नाही की डॅम भरलाय, येऊ नये?
वॉचमॅन येतात ना सांगायला की पोरं पावतात.
याचा पण नीट आहे बारक्या बाळा, तर की सांगतायत तरी येत नाही. तर मी राज काचुर्डे रिपोर्टर आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन सोमनाथ ठोंबरे.
धन्यवाद.